Patan तालुक्यातील कोयनानगर परिसरामध्ये मीरगाव या गावी जुलै 2021 मध्ये भूस्खलन झाल्यामुळं मोठ्या प्रमाणात जीवित आणि वित्तहानी झाली होती. या भूस्खलनादरम्यान कोयनानगर परिसरातील मीरगाव येथील नागरिकांच्या घरांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्यामुळं त्यांचं तात्पुरतं पुनर्वसन कोयनानगर येथील 150 निवारा शेडमध्ये पुनर्वसन केलेलं असून त्या ठिकाणी भूस्खलन बाधित कुटुंब आता राहत आहेत. तथापि मीरगाव या गावामध्ये अजूनही काही घरं सुस्थितीत असल्यामुळं काही कुटुंब त्या ठिकाणी शेती कामासाठी जात असतात. सध्या पाटण तालुक्यामध्ये कोयना धरण क्षेत्रामध्ये जोरदार अतिवृष्टी होत असून पावसाची संततधार गेल्या 2 ते 3 दिवसांपासून सुरूच आहे. मीरगाव येथे देखील पावसाची संततधार सुरूच आहे. या पार्श्वभूमीवर सातारा जिल्ह्याचे पालकमंत्री शंभूराज देसाई तसेच जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांनी जिल्हा स्तरावर क्षेत्रीय स्तरावरील अधिकारी यांची व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे बैठक घेऊन संभाव्य भूस्खलन बाधित होणारं ठिकाण किंवा यापूर्वी भूस्खलन झालेल्या ठिकाणी अतिवृष्टी सुरू असताना देखील कोणी कुटुंब किंवा काही व्यक्ती तिथे राहत तर नाहीत ना याची खात्री करण्याचे निर्देश दिले होते. त्यास अनुसरून संध्याकाळी उशिराने पाटण तालुक्याचे तहसीलदार अनंत गुरव तसेच प्रांत अधिकारी सुनील गाडे आणि सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपअभियंता श्री शिंदे यांनी अचानक मीरगाव येथे पूर्वी सन 2021 मध्ये भूस्खलन झालेल्या ठिकाणी भेट देऊन पाहणी केली होती. त्यावेळी सदर गावामध्ये कोणीही व्यक्ती राहण्यास नसल्याचं दिसून आलं. तसेच जी काही घरं सुस्थितीत होती ती देखील कुलूप बंद असल्यानं त्या ठिकाणी कुणीही राहत नाही याबाबतची खात्री केल्यानंतरच महसूल प्रशासन त्या ठिकाणाहून परत निघालं. संभाव्य भूस्खलन होणारी ठिकाणं किंवा त्यापूर्वी भूस्खलन झालेल्या ठिकाणच्या कुटुंबाने अतिवृष्टी किंवा पाऊस सुरू असताना सुरक्षित ठिकाणी स्थलांतरित व्हावं. तसेच ज्यांची निवारा शेडमध्ये सोय केलेली आहे त्यांनी निवारा शेडमध्येच राहावे. मूळ ठिकाणी किंवा गावामध्ये कोणत्याही कारणास्तव जाऊ नये असं आवाहन देखील प्रशासनाच्या वतीनं करण्यात आलं आहे. Hemant Patil, Zoom on News, Satara.